अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
धनगर आणि धनगड या शब्दामधील वाद हा लोकसभेत सुटू शकतो असे कोर्टाने सांगितले. प्रकाश अण्णा शेंडगे. वाद असा होता की धनगर आणि धनगड, कोर्टाने असे म्हणले आहे की आम्हाला यात हस्तक्षेप करता येत नाही. हा अधिकार फक्त लोकसभेला आहे. आज जे काही आम्ही ऐकले हा विषय लोकसभेत सुटू शकतो. केंद्रात आणि राज्यात सुद्धा भाजपाचे सरकार आहे. आम्ही यावर पुन्हा अभ्यास करू, त्याप्रमाणे आम्ही पुढची भूमिका मांडू. जी शिंदे समिती नेमली होती त्यांनी इतर राज्यात जाऊन अभ्यास करणे गरजेचे होते. उच्च न्यायालयात आज निकाल आला आहे. सगळ्या याचिकाकर्त्या यांचे एकच म्हणणे होते की धनगर आणि धनगड एकच आहेत, त्यामुळे आम्हाला पुन्हा सरकारने शिफारस करावी.
पहिली प्रतिक्रिया काय निकालावर?
अहो साहेब, आम्ही धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी म्हणून आम्ही माननीय उच्च न्यायालयात आलेलो आहे. गेल्या 7-8 वर्षापासून आम्ही उच्च न्यायालयामध्ये येत आहे. अनेक तारखा झाल्या, अनेक पुरावे राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून आम्ही अनेक पुरावे माहितीच्या अधिकारात काढले. ते पुरावे आम्ही माननीय उच्च न्यायालयात दाखल केले. लोकसभेमध्ये जर ठराव झाला तर कुठलीही गोष्ट होत असते. लोकसभेमध्ये जो ठराव होतो, कुठलाही जर आदेश जर काढला लोकसभेमध्ये तर तो मान्य होतो. आता लोकसभेमध्ये मान्य होत नसल्यामुळं, केंद्र सरकार राज्य सरकार दखल घेत नसल्यामुळं आम्ही माननीय उच्च न्यायालयात आलो. परंतु उच्च न्यायालयात आल्यानंतर आम्हाला खरोखरच आमची याचिका फेटाळली. खूप दुःख झालं. अनेक प्रयत्न केले, अनेक पुरावे, अनेक म्हणजे तुम्हाला सांगतो 1976 साली लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये जो धनगर समाजाच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीचा ठराव झाला होता त्याचीसुद्धा कॉपी आम्ही दिली होती. परंतु माननीय उच्च न्यायालयाने ती फेटाळली आहे. चालेल, आम्ही आता काही दिवसामध्ये आम्ही यावरती 2 दिवसामध्ये ऑर्डर आमच्या हातात येईल, त्यानंतर आम्ही माननीय सुप्रीम कोर्टामध्ये याच्यावरती दाद मागणार आहोत.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.